काय माणूस आहे रे बाबा हे, किती अवघड आहे याचं. आता खायला द्यायचंय मला माहिती आहे, आल्या आल्या मला खायला द्यावं लागतंय तुला म्हणून इथं बी येऊन माझ्या पुढं ओके फ्रेश पण होऊन द्याय ना. ते बघ, ते बघ. शंभू काय करतोय हा? उठ, काय करतोय तू? हा काय काय? अरे मला हात पाय फ्रेश होते ना, मग मी देतो खायला बाळा. हा तू तर पार आताच आलाय बाथरूम मध्ये. होय रे, अरे लयच खोडी रे तू खरंच एवढं ना. हा देतो देतो, द्यायचंय द्यायचंय खायला द्यायचंय, गोळ्या द्यायच्या तुला खायला, मला माहिती. चल चल बाहेर हो थोडं, मला हातपाय धुऊ दे. उठ उठ, हातपाय धुऊ दे. काय करायचं बाबा तुझं? तू तर त्या बाबड्यापेक्षा जास्त करायला लागला रे बाळा. हा होय शंभू, हा चल बाहेर, बाहेर जा, जा पळ, जा पळ, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा. Babdya ते बघ भांडणं.
दादा कोण आधी जात त्यासाठी.
ते काय पाहिजे तुला? त्याला गोळ्या खायच्यात, cat फूड. हा तुला पण खायच्यात. आत आलंय लोटांगण, आत घेते बाथरूम मध्ये. बघ ना कसलंय. बब्या काय बाळा, काय काय काय? तू तर हुशार बाळ आहे माझं. किती अवघड आहे बघ ते, एवढं चाबरं झालंय ना की बस सांगायचं नाही त्याचं. तू त्याला शिकवलं काय? तू शिकला? Babdya शिकला? हो बब्या, त्याला शिकवलंस तू? हा काय आहे? <laughs> हा चला देतो, चला. हा चल चल मला चल चल.